हाय मित्रांनो, बघा आज पप्पा कसे गप बसलाय ती. का हो पप्पा असं बसलाय हो? तुम्हाला माहिती आहे का आज आमचे पप्पा आज एवढं गप एका कोपऱ्यात का बसलाय ती? आमची मम्मी गेला बाहेर फिरायला, पप्पांना ठेवलं हिथंच. आयत्या वेळी पप्पा नुसते बाहेर फिरत असतात, आज मम्मी गेली या, त्यामुळे पप्पा एका कोपरा धरून गप बसल्यात. एक का नाही शांतीला धरले आज. लय दिवसात ना पप्पाला असं गप बघितलं असेल
नाही काय करमना ना.
का हो?
घरी घरी बडबडणारा माणूस आपल्या जीवाचं कोण नाही, त्यामुळे आता आज करमना काय केलं.
असलं की सारखं म्हणता की जा माहेरला, जा माहेरला, कशाला थांबली इथं.
नको नको रे बाबा माहेरला बिहेरला करू हे असं जर असलं तर माझं काय मरणच की.
आणि आज गेल्या तर तुम्हाला करमना झालंय वे.
हो, मला आज करमना राव. बडबड म्हणजे मागं बडबड काय कोणच नाही ना बडबड करायला.
हा बडबडत होती मम्मी लय. आता कसं वाटतंय?
हम्म.
तुम्हीच म्हणलेला जा म्हणून.
आज असं उदास उदास वाटतंय, बायको नाही जवळ, घरी नाही तर दिसना डोळ्यासमोर, तर असं वाटतंय सारखं त्या दरवाजाकडे नजर जाते
कस नाही का? आज दमवाय कोण नाही, आज जास्त कोण बोलत नाही, करमत असेल चांगलंच मस्त की.
रस्त्यावर. हो, कशाचं करमतंय तिच्या मायला, नको नको झाले, बोर झालो आज.
असलं की बरं वाटतं का?
तर असल्यावर बरं वाटतं, भांडणं पण बरी असते ती, भांडणं करूशी वाटते ती, भांडणं होते ती दोघाची, पण
कुत्र्या मांजरासारखी नुसते सारखं भांडत असता.
5 ते 10 मिनिटं झालं परत बंद.
तुझं माझं जमाना तुझ्या वाचून करमाना.
सुन कर म्हणा, तशी अवस्था आहे यांची.
हो, तसं होतं. आता काय आज एकटाच आहे त्यामुळे लय टेन्शन येते, विचार येतो यायला का मी गेलो असतो तर बरं झालं असतं, पण बायकोनं नेलंच नाही, मागं लागलो तरी नेलं नाही.
मम्मी म्हटलं असेल बघा आज एक दिवस शिक्षा बघून बघा, नसलं काय होतंय ते.
मला म्हणते आता महिनाभरच येणार नाही, आता म्हणलं झालं महिनाभर म्हणलं
तुमच्या चुकीमुळे झालंय, तिला घेऊन या पहिल्यांदा.
आता जायचं.
कुठे गेली? नाही ना आता जाऊन.
ती गेली तिकडं फिरायला. काय सांगायचं आता, काय सगळं अवघडच आहे.
म्हणून सकाळपासून आज
त्यात पाऊस लय पडतो या, टेन्शन येतंय. तिकडे गेली तिकडं पाऊस पाणी आहे का, का आहे का.
नका काळजी करू, जर्किंग बिर्किंग सगळं घेऊन गेले.
अगं जर्किंग नेलं तरी काय पावसाला हात लावतो मी जर्किंग.
जर्किंग सॉक्स.
किती काळजी करायची चालले आणि असलं म्हणजे नुसतं भांडते ती दोघं कुत्र्या मांजरासारखी. आणि आता नाही तर कशी करमतय का
नाही करमतल्या का, लय बेकार काम आहे बरं का.
मग?
खरंच जीव लावू नाही एकामेकाला, लय
होय,
लय बेकार वाटतंय आता. आता असं वाटतंय,
आता रडायला येईल.
आम्हाला पण आज करमना बघा. आज ती पण तसं बसलय, मी पण अशी बसल्या, काय अभ्यास बिभ्यास नाही.
बसलंय.
आता असं वाटतंय आता आजपासून नाही भांडायचं तिच्या संग.
आल्या आल्या चालू होईल.
नका भांडू.
आल्याल्याच नाही बाबा,
माहिती आहे मला.
नाहीत भांडायचं
आता आज आज अद्दल घडली, आज नाही तसं नाही करायचं, आज लय बेकार वाटायला लागलंय.
म्हणून एवढं गप बसला.
म्हणून तर नाही टेन्शनच वाटतंय. पाऊस लय आहे, वड्याला नाल्याला जर पाणी जर आलं तर परत काय एकदाच अडकून बसलं कुठं म्हणजे आणखीन टेन्शन. काय करायचं त्याचा विचार, एकटीला कधी माहीत नाही जायचं बाहेर, ते टेन्शन.
म्हणजे आज आज कळलंय म्हणायचं बायको नसल्यावर काय होती अवस्था. हा आज सारखं वरडायचं, जा बाहेर, कशाला थांबली.
तिथं मी जेवलो नाही तर लगेच काळजी करते, जेवला नाही जेवायला घ्या.
आज फोन नाही, काय केलं नाही,
आज फोन पण लगा केला नाही, बायको माझ्या इतकी रुसली का काय कळलं.
कसं होता?
कसं वाटायला लागलं आज?
नाही ना, आजपासून नाही मी तिला दुखवत काय.
आता आलेल्या बघा भांडण चालू करतात.
आल्याला बघू काय करताय.
अगं बाय गं, रडायला लागलं.
बेकार काम आहे लय.
नका रडू, नका रडू, येईल मम्मी, येईल येईल.
नाक पुसा देऊ का? टावेल देऊ का? धरा टावेल. अगो बाय अगं.
बघ बाय बाय बाय, बादली बरं डोळ्यात तर पाण्याचा ठेपूच नाही, <laughs> करड टणटणीत डोळा इथं.
बादली भरल धारा ते टावेल नाही.
तुम्हाला काय कळतंय नवरा बायको म्हणजे काय असते तिथे.
अयो
ओ, आम्हालाच कळलं.
आम्हालाच करमना झाल्या आज, टीव्ही पण बघू वाटेना झाल्या.
मग का कर म्हणा तुम्हाला, जाऊ दे मम्मीला गेली तर मग.
मम्मी नाही तर मम्मी नाही, कालवा नाही, काय नाही.
हा आणि मग मलाच कर म्हण का
<laughs>
हे असं उगाच डोकं भडकून देणार आहे दोन पोरं त्या घरात.
आम्ही नाही काय करत.
आम्हाला पण करमना झालाय, मग तुम्ही पण गप बसलाय म्हणून वाईच म्हणलं करावा एखादा व्हिडिओ, मित्रांना तरी सांगावं कसं पप्पाची अवस्था होती ती.
गप.
आज उभं वारं सुटलंय का, लय बेकार काम आहे. सारखं असं वाटतंय 10 मिनिटांनी येईल बाहेर, कुठेतरी गेली असेल इथं फिरायला, शेजारी गेली असेल असं वाटतंय, पण परत ध्यानात येतं ज्याला लई गावाकडे गेली आहे.
हम्म, हम्म.
आज येते का 2 दिवसांनी, मला तर म्हणली महिनाभर येतच नाही आता.
तुमच्या चुकीमुळे गेल्यात, तुम्हीच घेऊन यायचं तिला.
जाऊ आता.
नाही मी म्हणतोय जरा थोड्या उशिरानं निघावं इथनं.
हम्म.
हम्म.
काय एक मन म्हणतंय पावसात काय करावं, जाऊ का नको, जाऊ का नको असं पण वाटतं.
लय पाऊस आहे. हम्म, वाटतंय.
त्यामुळं काय डोकं चालणार, तरी पण बघू काय सोय झाली जायची.
चालतंय मित्रांनो, बघू आता मम्मी आल्या ह्यांची काय गंमत होती, आपण एक करूच व्हिडिओ.
नसल्या कसं होतंय?
नसल्यावर कशी अवस्था होती, नसल्यावर बघा कसं होतंय, निघून जाऊ वाटतंय.
असल्यावर निघून जातो घरात.
नाही घे नाही, निघून जा म्हणतात, निघून.
नाही, निघून जा घरात म्हणतात.
चालतंय, बाय मित्रांनो.
आता नाही बोलणार मी कधी,
हा आता नाहीत बोलत.
आता नाही बोलणार.
चालतंय, बाय मित्रांनो, बघूया की किती वेळ न बोलता थांबतात. बाय.